आपण केळं नेहमीच खात असतो, पण केळीच्या सालीचे उपयोग आपल्याला माहिती आहे का? केळीच्या सालीचे वेगवेगळे उपयोग जर तुम्ही पाहिले तर त्यानंतर केळीच्या साली तुम्ही कचऱ्यात फेकून देणार नाहीत. केळीच्या सालीचे सालीमध्ये पोटॅशियम, कार्बोहायड्रेट, मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात देणारे केळी आरोग्यवर्धक आहे. बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर पोटाच्या इतर विकार कमी करून भरपूर एनर्जी देण्यासाठी केळी फायदेशीर आहे. त्या रो रोज एक केळी तर खाल्लीच पाहिजे असे आहारतज्ञ नेहमीच सांगत सांगतात. त्यानुसार आपण केळी खातो, तिचे साल मात्र फेकून देतो. पण पण केळी जेवढी आरोग्यदायी आहे तसेच केळीचे साली विविध कामासाठी उपयोगी आहेत. केळीच्या सालीने तुम्ही तुमचे कोणतेही काम चटकन करू शकता. सालीचे एकापेक्षा एक फायदे आहेत, ते नेमके कोणते ते पाहूयात. केळीची साल त्वचासाठी अतिशय उपयोगी आहे. केळीचे साल त्वचेवर घासल्याने त्वचेवरची डेड स्किन निघून जाते, तसेच त्वचा शांत हायड्रेट होऊन पोषण मिळते. त्वचा चमकदार होण्यासाठी केळीच्या साली आठवड्यातून दोन ते तीन वेळा तरी त्वचेवर घासा. केळीच्या साली मिक्सरमधून बारीक करून त्याची पेस्ट बनवा. ही पेस्ट चांदीच्या भांड्यात दहा ते पंधरा मिनिटं लावून ठेवा. त्यानंतर घासणीने भांडी घासा. चांदीचे भांडे अगदी चकाचक होतात. केळीच्या साली पाच ते दहा मिनिटे डोळ्याखालच्या भागावर लावा. असे केल्याने डोळ्याखालचा सूज आली असेल तर ती कमी होते. त्याचे तसेच डार्क सर्कल कमी होण्यासाठी त्याचा उपयोग होतो. बोटांना चमक येण्यासाठी केळीच्या सा साली उपयुक्त ठरतात. या यासाठी बोटांवरती घासा आणि त्यानंतर ओल्या फडक्याने बूट पुसून घ्या. बूट पॉलिश केल्याप्रमाणे चक चमकतील. केळीचे साल एक ते दोन दिवसासाठी पाण्यात भिजत घाला. ते पाणी गाळून घ्या. ते रोपांना द्या. रोपांसाठी रोपांसाठी ते उत्तम खत असतं असतं. फुलझाडांना फुले येण्यासाठी उत्तम खत असतं. कुंड्यामध्ये छोटासा खड्डा करा, त्यात केळीच्या सालीचे तुक तुकडे टाका. झाडांची भरपूर प्रमाणात वाढ होईल, त्याचे फुले जास्त प्रमाणात लागतील. असे अशा प्रकारे केळीच्या सालीचा अनेक प्रकारे उपयोग होऊ शकतो.